नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार आनंदाची बातमी. राज्य सरकारी कर्मचारी सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करण्याच्या प्रस्तावावर दीर्घ चर्चा, तर सरकारचा मोठा निर्णय. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयात वाढ होण्याची शक्यता आता दिसून येत आहे. या विषयावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कर्मचारी संघटनेला सकारात्मक आश्वासनही दिले आहे. सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याची सध्याची परिस्थिती देशात काय, चला तर पाहूया. सध्या महाराष्ट्रात सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे 58 वर्ष आहे. मात्र देशातील 25 राज्य सरकार आणि केंद्र सरकारने याआधीच सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष केले आहे. आता याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील कर्मचारी संघटनांनी सेवानिवृत्तीच्या वयात वाढ करण्याची मागणी केली आहे. या संदर्भात सरकारची भूमिका काय, चला तर पाहूया. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या विषयावर सकारात्मक भूमिका घेतलेली दिसून येत आहे. बैठकीत सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करण्याबाबत त्यांनी सकारात्मक आश्वासनही दिले आहे. विशेषतः राजपत्रित कर्मचाऱ्यांच्या संघटनेला त्यांनी या संदर्भात आश्वस्त केलेले आहे. यावर कर्मचारी संघटनांची भूमिका नेमकी काय, चला तर पाहूया. कर्मचारी महासंघाने राज्याच्या मुख्य सचिवांसोबत नुकतीच एक बैठक घेतलेली असून या बैठकीत कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांवर चर्चा झालेली आहे. सेवानिवृत्तीच्या वयात वाढ करणे ही त्यातील एक प्रमुख मागणी होती. महासंघाने केंद्र आणि इतर 25 राज्याप्रमाणे महाराष्ट्रातही सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षे करण्याची मागणी केलेली आहे. मागणीनंतर प्रशासनाने काय उत्तर दिले, चला तर पाहूया. बैठकीत मुख्य सचिवांनी महत्त्वाची माहिती दिली आणि त्यांनी सांगितले की सेवानिवृत्तीच्या वयात वाढ करण्याचा अधिकृत प्रस्ताव आधीच मंत्रिमंडळाकडे सादर करण्यात आलेला आहे आणि यावर मंत्रिमंडळाच्या मान्यतेनंतर लवकरच निर्णय घेतला जाणार असल्याचेही त्यांनी सांगितलेले आहे. महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयात वाढ होण्याची शक्यता आता दिसून येत आहे. मुख्यमंत्र्यांचे सकारात्मक आश्वासन, कर्मचारी संघटनांची सक्रियता आणि प्रशासनाची तत्परता यामुळे आता लवकरच यावर निर्णय होण्याची अपेक्षा आहे. या निर्णयामुळे आता राज्यातील लाखो सरकारी कर्मचाऱ्यांच्या कारकिर्दीवर एक महत्त्वाचा प्रभाव पडणार आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.